लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. उजनी धरण आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून तुफान पाऊस पडत आहे. संततधार पावसाची चालू आहे आणि त्यामुळं ही सर्व धरणं पूर्ण पूर्ण क्षमतेनं भरलेली आहेत आणि त्यामुळे या दोन्ही धरणातून विसर्ग भीमा नदीपात्रात सोडला जात आहे आणि त्यामुळं पंढरपूर येथील चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीमध्ये सातत्यानं वाढ होताना दिसत आहे. आज संध्याकाळी 5 वाजता उजनी धरणातून 1,25,000 क्युसेक्स या वेगानं पाणी भीमा नदी पात्रात सोडलं जात आहे. तर वीर धरणाचं जे पाणी आहे ते 33,609 क्युसेक्स इतकं सोडलेलं आहे. त्यामुळं जे संगम आहे तिथून पुढे भीमा नदी पात्रामध्ये जो दुपारी 3 वाजता 1,33,000 क्युसेक्स इतका पाण्याचा प्रवाह वाहतोय आणि हे पाणी पंढरपूरच्या नदीपात्रामध्ये संध्याकाळी 8 वाजेपर्यंत येईल. त्यामुळं पंढरपूरच्या नदीपात्रामध्ये संध्याकाळी 8 वाजल्यानंतर 1,33,000 क्युसेक्स इतका पाण्याचा प्रवाह असणार आहे आणि त्यामुळे नदीकाठची जी गावं आहेत, नदीकाठी राहणारे जे लोक आहेत त्यांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तसेच जे नदीपात्राच्या अगदी जवळ असणारे जी काही रहिवासी असतील, दुकानं असतील किंवा जी काही आस्थापना असतील पंढरपूरच्या वाळवंटामधील, त्या यापूर्वीच प्रशासनाने हलवून सुरक्षित स्थळी त्यांना नेलेलं आहे. आता सध्याची जी परिस्थिती आहे ती पंढरपूरमध्ये जवळजवळ महाद्वार घाटाच्या पायऱ्यावर पाणी आलेलं आहे आणि सध्याची जर आपण नदीची परिस्थिती बघितली तर जो जुना दगडी पूल होता तो सध्या पाण्याखाली गेलेला आहे आणि पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंडेवाडी आणि पुळूज हे 6 बंधारे सध्या पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळे प्रशासन म्हणजे नगर प्रशासन असेल किंवा सामान्य प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल यांनी सुरक्षिततेचे उपाय म्हणून इथं बॅरिगेटिंग केलेलं आहे. नदीकडे जाणाऱ्या प्रत्येक मार्गावर बॅरिगेटिंग करून लोकांना नदी पात्रामध्ये न उतरण्याचं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. हे पाणी असंच वाढत राहिलं तर व्यासनारायण झोपडपट्टी असेल किंवा आंबेडकर नगरमधील भाग असेल किंवा संतपेठ झोपडपट्टीमधील जो सखल भाग आहे या ठिकाणी पाणी येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच प्रशासनाने या परिसरात राहणाऱ्या लोकांना देखील सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
प्रशासन पूर्णपणे तयारीत आहे, जय्यत तयारी झालेली आहे. कोणतीही अनुचित प्रकार, दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासन काळजी घेत आहे. त्याचबरोबर नागरिकांनी देखील नदीपात्रापासून दूर राहण्याचं किंवा नदीपात्रामध्ये न उतरण्याचं आवाहन केलेलं आहे आणि जेव्हा नदीपात्राच्या आसपास आपण जाल तेव्हा काळजी घेण्याचं देखील आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. आजच्या घडीला पाण्याची पातळी जी आहे ती आपण पाहिली, आणखी पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण वीर धरण असेल किंवा उजनी धरण असेल यांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सातत्याने अजूनही पाऊस चालू आहे आणि वरची सगळी धरणं जी पूर्ण क्षमतेने भरलेली असल्यामुळे हा जो विसर्ग आहे तो थेट नदीपात्रात सोडण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या पूर परिस्थिती आणखी बिकट किंवा भयानक होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.